नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मी पण लय मजेत आहे बघा. आमची परी बघा किती अभ्यास करते सिरियसली. आणि मी नाही का गाडीची चावी हुडकण्यासाठी खाली चालू आहे, कारण गाडीची चावी रात्रभर बघा गाडीला तशीच आहे. तसंच मग आपला डबा उचलला आणि डायरेक्ट निघालो बघा. तसंच नाही का गाडीला सेल्फ मारला की डायरेक्ट निघालो बघा. आज पप्पा नाही कुणी नाही का, एकटाच निघालो बघा दुकानात, कारण पप्पाची तब्येत डाऊन आहे ना, म्हणून पप्पा घरीच आहेत आणि मी एकटाच दुकानात निघालो एकदम हाय स्पीड. आणि माझा एक मित्र पुण्याहून आलता, मग मस्तपैकी नाही का त्याला म्हणलं ये माझ्या मागं, कारण नाही का त्याला इथला रोड बी माहीत नव्हतं आणि नाही का गाडीला पार्किंगला जागा बी माहीत नव्हती. तसंच ते माझ्या मागं मागं येत होता की ते मोबाईलवाला बघा, त्याला म्हणलं होय बाबू बाबा साईडला. तसंच मग आम्ही एरियामध्ये आलो बघा गाडी लावून, आणि एरियामध्ये पोहोचलो की नाही का दुकानापाशी जायला लागलो बघा. दुकानापाशी जाता जाता बघा ना एवढं भारी वाटत होतं ना, एकदम पोहोचलो की नाही का आपली मशीन गन घेतली, डायरेक्ट साफसफाईला चालू केली. मग तेवढंच काय तर मशीन बी एकदम चकाचक पुसून घेतल्या, कारण धूळ एवढी बसती ना, मरणाची धूळ बसती, त्यामुळे चकाचक साफ करायला लागेल. माझा मित्र आलता ना तो आणि त्याचा मित्र नाही का दुकानात आले, मग ते नाही का दहा मिनटं थांबले की लगेच गेले. मग हे बघा सलूनवाल्याचं कसं पॉट दिसते, तेवढंच काय की हा प्रिन्ससुद्धा कसा नाही का पाणी मारतोय. तसंच नाही का मी बटन चालू केलं इस्त्रीचं, मग बटन इस्त्री मारली. मग पप्पा मग आज आले नाहीत ना, मग बोर होत होतं एकटाच नाही का सगळी जिम्मेदारी. मग नाही का नाश्ता करायला टाईम नाही ना, दुकान सोडून जात येत नाही. मग आम्ही नाही का चिवडा बनवला. चिवडा बनवला म्हणजे ह्यांनी एक कांदा आणला, मग मी चिवडा आणला, मग आम्ही चिवडा बनवला. मग आई आली एक वाजता, मग आम्ही मस्तपैकी जेवलो आणि डायरेक्ट झोपलो. तर डायरेक्ट नाही का चार वाजता उठलो बघा. चार वाजता उठलं की अवतार बघा किती खराब झाला आहे ना, एकदम ते अवतार नीट केला. मग मग आज चहाची तलप आली, मग चहावाल्याला फोन लावला. चहावाल्याला फोन लावला की लगेच चहा आला की बघा दोन चाय मला लागतात ना, मग दोन चहावर असा रटा मारला ना, ना इकडं बघितलं ना तिकडं, नुसतं चहावर रटा मारला. मग आपण म्हणलं आता कामाला जोशमध्ये करायचं. मग सगळं काम केलं आणि मग कपडे घेतले आणि एका टेलरला द्यायला निघालोय बघा. त्यांचे कपडे दिले की नाही का आपलं पुन्हा काम आलो एवढं ढिगाराभरनं. मग नाही का फटाफट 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 काच बटन मारायला लागलो बघा. मग काच झाले की थोड्याशा वेळात बटणं मारले, बटणं मारले की नाही का आपण नाही का म्हणलं कंटाळा आला, आपण काय करावं, शेवटी बटणं मारणं आपलं कामच आहे. मग बघा अवतार एवढा खराब झाला आहे ना, मूड आणि अवतार दोन्ही आज खराब झाले ते, कारण एकट्यालाच सगळं सांभाळायला लागायचं ना त्यामुळे. मग नाही का सगळं काम संपलं, आता म्हणलं घरी जायचं, कारण लय कंटाळा आला होता ना. मग आता घरी जाणं गरजेचंच आहे. मग असा बंगाट गाडी पळवली ना, इकडं नाही बघितलं आणि तिकडं नाही बघितलं, डायरेक्ट एकदम हाय स्पीडने निघालो ना. लय गार लागायला लागलो होतो, तरी तशीच गाडी पळवीत होतो, मागं नाही बघितलं काय नाही. तसंच नाही का आम्ही पुढं गेलो की बघा लोकं बी कसे आडवे येत होते आणि आमचं व्ह्यू किती खतरनाक आहे बघा. रोज आम्ही ह्या व्ह्यूने जातो, एवढं मस्त वाटतं ना तुम्हाला काय सांगा. आज उद्या माझ्या भावाचं ऑफिसचं उद्घाटन आहे, त्यामुळे मग इकडं आलो साफसफाई करण्यासाठी. साफसफाई करण्यासाठी आलो की भावानी नाही का प्रेशर मशीननी नाही का सगळं नाही का एकदम क्लीन धूळ क धूळ माती सगळं काढ. हे माझ्या मामाचं पोरगं बघा कसं पाणी देतंय, एकदम पटापट पटापट पाणी देतंय. आणि म मला म्हणलं ना की नगं म्हणतं, त्या मा भावालाच मदत करतं. मग तसंच भावाने नाही काही सगळी साफसफाई केली की मग आम्ही नाही का म्हणलं आता जरा गाड्या धुवा. मग दाजी आणि मामाच्या मुलांनी नाही का अशी गाडी साफ करायला चालू केली बघा. अशी धुवायला लागलं की बघा माया गाडी पाणी मारत नाही आणि मग म्हणलं माया गाडी पाणी मार म्हणलं त्याला. मग नीट खालून बी धु म्हणलं गाडी. मग आता आपण दोघं मिळून सर्व्हिस सेंटर चालू. मग त्यांनी थोडं पाणी मारलं की डायरेक्ट स्वतःच्याच गाडी धुवायला लागला. असा राग आलता ना, म्हणजे एक चमाट देईन. मग आम्ही सगळ्या गाड्या धुतल्या आणि तसंच आम्ही नाही का बिल्डिंगमध्ये पोहोचलो. बिल्डिंगमध्ये पोहोचलो की बघा आम्ही सगळ्या गाड्या लाईनीशीर लावल्या आणि तेव्हा का तो प्रेशर मशीन घेऊन नाही का ग आप घरी आला. मग तसंच नाही का आम्ही साईबाबाचं दर्शन घेतलं आणि त्याची ॲक्टिंग करत करत मी चलतोय बघा कसा एकदम धाड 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 धाड. मग पुन्हा कसा आळस आल्यासारखा कसा करतोय बघा चेहऱ्यावर. मग मला ताईट राहा. मग नाही का आपण आपली व्हिडिओ इथंच संपू. आवडल्यास नक्की लाईक.